शरद पवारांच्या शिलेदाराने पक्षाचा राजीनामा दिला आहे. ज्यांच्यावर पुण्याची जबाबदारी होती त्यांनीच तुतारीची साथ का सोडली? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार म्हणून एका निष्ठावान कार्यकर्त्याने शरद पवारांची साथ का सोडली आहे? पुण्याच्या राजकारणात सध्या प्रचंड खळबळ माजली आहे. याला कारण ठरलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांचा राजीनामा. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक वेगळीच खिचडी शिजत आहे. सत्ताधारी महायुतीमध्ये एकत्र असणारे अजित पवार आणि भाजप पुणे महापालिका निवडणुकीत समोरासमोर उभे ठाकणार आहेत. पण त्यातच आता एक मोठा ट्विस्ट समोर आला आहे. तो म्हणजे शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट महापालिका निवडणुकीसाठी हातमिळवणी करणार असल्याचे सूत्र समोर आलं आहे. या वृत्ताने पुण्यातील शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. त्याचेच परिणाम आज शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या राजीनाम्यात झाला. प्रशांत जगताप यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिला असून त्यांनी अत्यंत टोकाची भूमिका घेतली आहे. त्यांची भूमिका स्पष्ट होती की जर शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येणार असतील तर ते पद सोडतील आणि पक्षातून बाहेर पडतील. तसं पाहायला गेलं तर प्रशांत जगताप हे शरद पवारांचे कट्टर समर्थक मानले जातात. ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली त्यावेळी प्रशांत जगताप यांनी पुण्यात शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. त्यांनी पुन्हा एकदा पुण्यात पक्षाची बांधणी केली होती. विधानसभा निवडणुकीत त्यांनी हडपसर या मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली होती. पण अजित पवारांचे चेतन तुपे यांनी त्यांचा निवडणुकीत पराभव केला. पण आता निवडणुकीच्या उंबरठ्यावर असतानाच पुन्हा एकदा अजित पवारांसोबत युतीची चर्चा सुरू झाल्याने ते पुन्हा एकदा नाराज झाले. पण विशेष म्हणजे प्रशांत जगताप या राजीनाम्याची वरिष्ठ पातळीवर फारशी कोणी दखल घेतल्याची चर्चा सध्या पुण्यात रंगली आहे. कारण प्रशांत जगताप यांच्या राजीनाम्यानंतर पुण्यात दोन्ही राष्ट्रवादीमध्ये दोन्ही नेत्यांमध्ये एक गुप्त बैठक सुरू झाली आहे. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या हालचालींना पुन्हा एकदा वेग आला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून अंकुश काकडे, विशाल तांबे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुभाष जगताप आणि सुनील टिंगरे हे बैठकीला उपस्थित आहेत. दोन्ही पक्षातील स्थानिक नेत्यांच्या बैठकीनंतर वरिष्ठ नेत्यांना या बैठकीची माहिती पाठवली जाणार आहे. पण चर्चा करणाऱ्या नेत्यांमध्ये प्रशांत जगताप यांना स्थान देण्यात आलेलं नव्हतं. प्रशांत जगताप यांची राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर ते पुण्याचे माजी महापौर राहिलेले आहेत. वानवडी या भागातून ते महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यांच्याकडे संघटन कौशल्य चांगले असल्यामुळेच शरद पवारांनी त्यांच्या खांद्यावर पुणे शहराची जबाबदारी दिली होती. पुण्याच्या राजकारणातील हा शरद पवारांसाठी मोठा धक्का मानला जात आहे की ही केवळ एक दबाव तंत्राची खेळी आहे, हे येणारा काळच ठरवेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पुणे महापालिकेत दोन्ही पवार काका पुतणे एकत्र येतील का? प्रशांत जगताप यांच्या या राजीनाम्याचा काय फरक पडेल? तुमची मतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.